मान्सूननं मुंबईमध्ये दाखल होण्याचा रेकॉर्ड मोडलाय. मान्सून याआधी 1956, 1962 आणि 1971मध्ये 29 मे रोजी मुंबईमध्ये आलेला होता. मात्र यंदा पहिल्यांदाच मान्सून मुंबईमध्ये लवकर धडकलाय. मान्सून 26 मे रोजी मुंबईमध्ये दाखल झाल्याची हवामान विभागानं घोषणा केली आहे. सरासरी मान्सून मुंबईमध्ये दाखल होण्याची तारीख 11 जून. यंदा मात्र मान्सून 16 दिवस आधीच मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. मान्सून मुंबईमध्ये दाखल होण्याचा रेकॉर्ड हा पहिल्यांदाच मोडलेला आहे. 16 दिवस आधीच मान्सून हा मुंबईमध्ये दाखल झालेला आहे आणि मान्सून मुंबईमध्ये दाखल झाल्यानं आज मुंबईमध्ये देखील मुसळधार पाऊस सुरू आहे. काही ठिकाणी पाणी साचलेलं आहे, तर वाहतूक व्यवस्था देखील विस्कळीत झालेली आहे. लोकल सेवा देखील विस्कळीत झाल्याचं आपण पाहतोय. पंकज दळवी आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. पंकज, 15 दिवसाआधीच मान्सून परतलेला आहे. याआधी कधीही एवढ्या आधी मान्सून हा मुंबईमध्ये आलेला नव्हता. मात्र यावेळी लवकरच मान्सून आल्यानं आज संपूर्ण मुंबईवरती देखील त्याचा परिणाम जाणवू लागलेला आहे. पंकज,
तेजस, सगळ्यात आधी मान्सून 16 दिवस रेकॉर्ड ब्रेक जे आपण म्हणू शकतो आधी मुंबईत दाखल झालेला आहे. घामानं उन्हाने कंटाळलेल्या मुंबईकरांना हा दिलासा आहे. मात्र पहिल्याच पावसानं मुंबईकरांची त्रेधा तिरपीट उडालेली आहे असं आपण म्हणू शकतो. उपनगरामध्ये, पश्चिम उपनगरामध्ये अंधेरी सबवेमध्ये 1 ते 1.5 फूट पाणी जमा झाल्याने अंधेरी सबवे बंद करण्यात आला होता. जोगेश्वरी SP road असेल, जोगेश्वरी पूर्वचा काही भाग असेल, बांद्रा प्लॉट, कोकण नगर त्या भागामध्ये, त्याच्यानंतर मालाड सबवे असेल, मालवणी असेल, या भागामध्ये सखल भाग जो आहे तिकडे अनेक ठिकाणी पाणी जमा व्हायला सुरुवात झाली होती. कुर्ला असेल, घाटकोपर असेल, विद्याविहार असेल, इथे रेल्वे ट्रॅक्सवरती पाणी जे आहे ते जमा झालं होतं. मस्जिद बंदर असेल, CSTची आपण बघतोय एंट्री पॉईंट्सवरती जिकडनं पायऱ्यांवरती सबवेमध्ये जातात तिकडे पाणी जमा झालं होतं. आणि एकंदरीत यंत्रणेची जी आहे ती गोंधळ उडाला असं म्हणावं लागेल, कारण मे महिन्याचा शेवटचा आठवडा हा साधारणपणे यंत्रणेना आपली यंत्रणा कार्यान्वित करण्यासाठी, पावसाच्या दृष्टीने कार्यान्वित करण्यासाठी ठरवलेला वेळ असतो. साधारणतः 7 जूनला म्हटलं जातं आगमन होतं. 7 ते 11 जून दरम्यान मुंबईत मान्सून सक्रिय होतो आणि जोरदार पाऊस होतो, तोपर्यंत यंत्रणा सज्ज होते. मात्र यावेळेला यंत्रणेला 16 दिवस आधी सज्ज व्हावं लागलेलं आहे आणि सज्ज होऊन नुसतं थांबावं लागलं नाही तर पावसाला सामोरं जावं लागलेलं आहे, यंत्रणेला कार्यान्वित व्हावं लागलेलं आहे. अनेक ठिकाणी आपण बघतोय जिकडे नेहमीच म्हणजे पाणी जमा होतं, अंधेरी सबवे तिकडे पाण्याचा निचरा करण्यासाठी प्रेशर पंपचा वापर करण्यात येत होता, त्यातनं पाणी बाहेर काढून बाजूच्या नाल्यात सोडण्यात येत होतं. मात्र पावसाचा फोर्स होता, पाण्याचा फोर्स वाढत होता आणि त्यामुळे पाण्याचा निचरा होत नव्हता आणि म्हणून त्यांना अंधेरी सबवे बंद करायला लागला. काही प्रमाणात मालाड सबवेमध्ये सुद्धा पाणी जे आहे ते जमा झालं होतं. मिलन सबवेत पाणी जमा झालं नव्हतं. लालबाग, हिंदमाता या परिसरात आणखीन जर का पाऊस पडला असता तर पाणी जमा झालं असतं. एकंदरीतच पहिला पाऊस हा मुंबईकरांसाठी सुखद जरी असला तरी सुद्धा तितकाच अडचणी वाढवणारा होता असं पण म्हणू शकतो. तेजस,
अगदी धन्यवाद पंकज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.